आमची लहानी बहीण जया तिच्या घरी चालली आहे आणि इतक्या दिवस तुम्ही सर्वांनी तिला खूप प्रेम आपुलकी दिली. हाय हॅलो सर्वांना शुभ दुपार. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. चला, सकाळची सर्व कामं आवरली आणि मी आता चालली आहे माझ्या माहेरी, कारण आजचा व्हिडिओ बघून तुम्हाला थोडंसं वाटलंच असेल की का चालली मी माहेरी. आणि हे बघा सव्वा तीन वाजलेले आहे. राहुल पण घरामध्ये कामात बिझी आहे, ऑर्डर घेतोय आणि आमचं लाडू करण्याचं काम पण चालू आहे, योगीला करते. आणि मी साडी वगैरे नेसली, सकाळचं काम आवरत होते. आणि आता चला पुढचा व्हिडिओ नक्कीच बघा, स्किप न करता. मिस्टर पण आहे माझ्यासोबत. चला हो चला. आमच्या समोर मातीच माती पडलेली आहे. उद्या आपल्या लाडक्या बाप्पांचं आगमन होणार, त्यासाठीची ही सर्व काही आधीच तयारी केलेली असते. जागोजागी मंडळ तयार झालेलं असतं. माहेरी जाता जाता थोडंसं छान दिसलं म्हणून शूट केलं. आणि इथे आली तर सर्वजण आलेले होते, मोठी बहीण दाजी सर्वजण येऊन बसले. आणि हे बघा आपले अंशू, पप्पांची खूप लाडकी आहे, पप्पांच्या डोक्यावर पण ती बसेल. आणि शिव आणि आरुष आहे ना स्कूलमधून आले आत्ताच. शिवला आणि आरुषला स्कूलमध्ये सोडवायला आणि आणायला अर्चनाच जात असते स्कूटी घेऊन, तर ती मुलांना घेऊन आली. आणि आजच्या व्हिडिओच्या टायटल थंबनेलवरून तुम्हाला नक्कीच समजलं असेल आजच्या व्हिडिओमध्ये काय असणार आहे. तर खूप दिवसांपासून बऱ्याच ताईंच्या मनामध्ये जे प्रश्न होते ना, त्या प्रश्नांचं उत्तर आज तुम्हाला व्हिडिओमधून नक्कीच मिळेल. संध्याही आलेली होती, तिचे मिस्टर पण येणार आहे थोड्या वेळाने. आणि पूजाचे पप्पा पण माझ्यासोबत आले, बराच वेळ बसले ते, पण नंतर मग त्यांना काम होतं, घरी मसाले भरायचे होते पॅकेटमध्ये, तर ते गेले. आणि आता जयाताई सर्वांच्या पाया पडून आशीर्वाद घेत होती. अर्चना पण जयाताईंच्या पाया पडली. तर जयाताई आता चालली आहे तिच्या सासरी. आमची लहानी बहीण जया तिच्या घरी चालली आहे आणि इतक्या दिवस तुम्ही सर्वांनी तिला खूप प्रेम आपुलकी दिली, खूप छान छान तिच्याबद्दल कमेंट होत्या, तर तुम्हाला सर्वांना खरंच मनापासून धन्यवाद. आता ती पुन्हा आपल्याला सणावाराला दिसेलच. पाऊस पण येतोय, निघाली, दाजी सोडवताय तिला.
हा, मी तुम्हाला नेहमी व्हिडिओ मध्ये दिसत जाईल आणि येत पण जाणार आहे मी नेहमी.
मोठी गाडी काढली का?
तर तू जाती का अर्चना? तू जाती?
हा, हे काय चाललंय?
अर्चना चालली आहे, जयाताईंना सोडवायला चालली आहे अर्चना.
मी काय नवीन आहे बाई.
<laughs> सागर भाऊच्याच इटिकामध्ये आता जया तिच्या घरी चालली आहे. तर दोन्ही पण माझे दाजी आलेले होते. मोठे दाजी तर तुम्हाला माहितीच आहे, पंधरा दिवसाची सुट्टी काढून आलेले आहे गौरी गणपतीसाठी. आणि संध्याचे मिस्टर श्यामदाजी ते पण आलेले आहे. तर त्यांना फोर व्हीलर चालवता येते ना, म्हणून मग ते चालले जयाला सोडवायला दोन्ही पण दाजी. आईचे डोळे भरून आले होते जया जाताना, पण ती जास्त जवळ गेली नाही, दुरूनच बघत होती मुलीला, कारण तिच्या समोर गेली असती तर मग जयालाही रडू आलं असतं आणि ती आनंदाने तिच्या घरी जाऊ शकली नसती. तर ती आनंदामध्ये होती, त्यामुळे मग आम्ही सर्वजण पण खूप आनंदामध्ये होतो. जया इतके दिवस त्यांच्या घरी राहिली ना, तर त्यांना तिची सवय झालेली होती. जयाचा स्वभाव सोज्वळ शांत असल्यामुळे ती प्रत्येकाला मदत करायची. माझ्या घरी पण माझा हातभरा नव्हता, तर त्यावेळेस दोन तीन दिवस तिने मला लाडू करण्यात पण मदत केली. तर त्यामुळे तिचं सर्वांनाच हेवा वाटतो आणि आता सर्वजण तिच्यासाठी खूप खुश होते, हॅपी होते. आणि आता ती चालली आहे. तर मोठे दाजी श्यामदाजी दोघे पण तिला सोडवायला चालले होते. अंशू रडायला लागली होती, तिलाही जायचं होतं आणि आईचे डोळे पण पाणावले होते. चला जया गेली आता तिच्या घरी आणि आनंदात गेली. सर्व काही छान झालं, व्यवस्थित झालं. मला पण जायचंय घरी माझ्या. संध्याला एक अंधार आहे.
अंधार आहे, अंधार लाईट लावले. बस आता जरा वेळ दाजी व्यवस्थ आता तिथं थोडं
हा ना, पाऊस चालू आहे.
आता जया गेली, हे यांना करमणार नाही.
नाही करमणार बाई
सवय झाली होती ना तिची.
आपल्याला मलाच करमलं नाही, ते दोन तीन दिवस झोपायला आले नाही माग मला नुसतं बोर वाटायचं.
हा. <laughs> मोठे दाजी आणि श्यामदाजी दोघे पण आता घरी आलेले होते. जया घरातून गेली. आम्ही असतानाही आईला घर अगदी असं रिकामं रिकामं वाटत होतं. पण मोठे दाजी बोलले की सर्व काही छान आहे, सर्वजण छान बोलले आणि जया पण खुश होती. चालले मी, चालले चालले
काय काय चालली? अगं आम्ही एवढं टाइम बसलो म्हणजे आम्ही लांब जायचं आम्हाला चालली.
मी चालले बाई, बसा तुम्ही. दाजींला काय आज इथंच मेजवानी आहे ना, दाजीला ना मोठ्या बहिणीला इथेच मेजवानी आहे. आम्ही जातो. नको नको, नाही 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 नाही, आम्ही जातो. आमचे लाडू पॅकिंग करायचे.
शंकर पार्वती नावाने करायचं त्यांना पारायणाचं ते आज शंकर पार्वती जेवायला.
हा हा, त्यांचं ते पारायण आहे ना त्याचं. तर आता मी जाते. चल मला जार दे, चल. पाणी नाही घरी आम्हाला, पाणी नाही आलंय आज आम्हाला. जार घेऊन बसू का मी, का ठेवायला जागा आहे?
आहे ना यो बाबू.
आयुष बापरे, आपल्या दोघांच्या आधीच ती जाऊन बसली बघ ना. तुला यायचंय का? <laughs> आई गेली मंदिरात पूजेला. अर्चना इकडे येते मी, चालली मी.
अहो थांबा ना.
अर्चनाने पण खूप आग्रह केला होता, पण घरी ना खूप काम होतं माझं, लाडू पॅकिंग करायचे बाकी होते. योगिता घरी लाडू करत होती, त्यामुळे मग मी निघून आली. आमचे लाडू वगैरे पॅकिंग करून झाले, कुरिअरमध्ये दिले पण राहुलने. त्यानंतर मग मी रात्रीचा स्वयंपाक करायला सुरुवात केली. आज उपवास सोडायचा होता, त्यामुळे मग मुगाची डाळ बनवली मी. मुगाची डाळ चालते खायला, तर थोडीशी पातळच बनवली, जास्त काही घट्ट बनवली नाही. आणि तोंडी लावण्यासाठी इथे मस्त अशी शेंगदाणा चटणी पण बनवली.
सर्व स्वयंपाक झालेला आहे माझा. आईच्या घरून आल्यानंतर मी लगेच स्वयंपाकाची तयारी केली आणि आता भूक लागली आहे, जेवण करून घेते. डाळ भात चपात्या झालेल्या आहे आणि वालाच्या शेंगा बनवल्या, मिस्टरांना आवडतात. चला, आणि मस्त शेंगदाण्याची चटणी बनवली मी, मला आवडते. रात्रीचं जेवण जरा लवकरच केलं मी आता आणि त्यानंतर मग लवकर झोपली, लाईट पण लवकर बंद केली आणि सकाळी पण लवकर उठली, कारण आज हरतालिका होती तर घरी आमच्या पाणी अजिबात नव्हतं, पण सकाळी सकाळी पाणी पण आलं. मिस्टर पण बाहेर पाणी वगैरे भरत होते सिंटेक्सच्या टाकीमध्ये आणि माझी आंघोळ वगैरे झालेली होती. आणि रोज सकाळी सकाळी कामं आवरता आवरता टी व्हीवरती ना छान छान अशी देवांची गाणी लावून देते मी, बाप्पांची गाणी. आता दहा दिवस तर बाप्पांचीच गाणी राहील आमच्या घरामध्ये, कारण उद्या आपल्या लाडक्या बाप्पांचं आगमन होणार आहे. वडील पण आलेले होते, वडिलांचा तर रोज चक्कर असतो आमच्याकडे, काम चालू आहे ना, तर मग ते येत असतात बघायला आणि त्यांचंही घराचं काम चालूच झालेलं आहे. सध्या तर आमच्या बहीण भावांचं काम चालूच आहे घराचं. एकाच बिल्डरला आम्ही सर्वांनी काम दिलेलं आहे. मोठ्या बहिणीचंही काम चालू आहे, संध्याचंही चालू आहे आणि माझं सागर भाऊचंही चालू आहे. तर चला म्हटलं आता सकाळी सकाळी घरातली साफसफाई तर माझी झालेलीच होती, पण टेबलवरती ना थोडा पसारा आहे, तर बैल पोळ्याची पूजा मांडलेली होती, तर बैल तिथेच जागच्या जागीच ठेवलेले होते. तर डेकोरेशनला म्हटलं नंतर पुन्हा आपण ठेवू बाप्पांच्या बाजूने आणि थोडंसं आवरून घेते, कारण आता डेकोरेशन काय करायचं कसं करायचं अजून तर आमचं काहीच प्लॅनिंग नाही आहे. दरवर्षी आम्ही आठ दिवस आधीच प्लॅनिंग करतो, पण ह्यावेळेस तुम्ही बघितली परिस्थितीच जरा वेगळी होती. माझी पण तब्येत व्यवस्थित नव्हती आणि राहुल पण जरा बिझी आहे बाहेर मंडळाच्या गणपती बाप्पांच्या स्थापनेसाठी, कारण त्यालाच सर्व काही बघावं लागतं. त्याचं काही फ्रेंड सर्कल आहे, तर त्यांनी सर्वांनी वर्गणी वगैरे गोळा करून बाप्पांना आमंत्रण देऊन ठेवलेलं आहे. मोठे बाप्पा आहे त्यांचे आणि खूप छान सर्व काही डेकोरेशन करता येते बाहेर. तर मी दाखवेल तुम्हाला त्यांचं पण मंडळ कसं झालेलं आहे. आणि प्रत्येकजण आपापल्या घरामध्ये तयारीला लागलेले असतील, तुमच्याही घरामध्ये जोरात तयारी चालू असेल बाप्पांच्या आगमनाची. आणि प्रत्येक वर्षी आपण एकच प्रकारचं डेकोरेशन ठेवत नाही, दरवर्षी आपण वेगवेगळ्या प्रकारचं डेकोरेशन करतो बाप्पांसाठी आणि सर्वांच्याच डोक्यामध्ये काही ना काही छान छान कल्पना असतात, त्यामुळे सर्वांचीच तयारी चालू असेल. चला, मस्त सकाळ झालेली आहे. सकाळी सकाळी खूप छान फ्रेश वाटतंय आणि मी पण खूप फ्रेश आहे, खूप छान वाटतंय. म्हणजे मला असं वाटतच नाही की आता थकवा येतोय किंवा मी खूप अशी आजारी आहे, असं काहीच वाटत नाहीये. खूप छान वाटतंय, कारण आता आपले लाडके बाप्पा येणार आहे उद्या, तर त्यामुळे बाप्पाने मला चांगलं टणटणीत केलेलं आहे. <laughs> तर चला म्हटलं आता व्हिडिओला थोडंफार सुरुवात करू, कारण काल मी काही शूट केलं नाही, जयाताई काल गेली. तर तुम्हाला सर्वांना खूप आवडला असेल व्हिडिओ, कारण बऱ्याच महिन्यांपासून जया इकडे होती, तर खूप साऱ्या ताईंच्या कमेंट्स येत होत्या की ताई जया ताईंचा काय प्रॉब्लेम आहे आम्हाला सांगा, पण मी काही तुम्हाला सांगू शकले नाही. खूप मोठा काही प्रॉब्लेम नव्हता किंवा खूप मोठं काही भांडण पण नव्हतं.
तर छोटे मोठे वाद असतात घरामध्ये किरकोळ, आणि जयाच्या घरामध्ये दिलेली आहे तर ते आमचे रिलेटिव्ह आहे, आमचे नातेवाईक आहे, तर मी त्यांच्याबद्दल पण तुम्हाला काही सांगू शकत नव्हती, बोलू शकत नव्हती. पण आता फायनली सर्व सर्व काही मिटलेले आहे. जे काही गैरसमज होते ते मिटलेले आहे, जे काही वादविवाद होते ते संपलेले आहे आणि जयाताई खूप खूप आनंदात तिच्या घरी गेलेली आहे. खरं तर मी बाप्पांना बोलली होती की लवकरात लवकर माझ्या लहान्या बहिणीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा, म्हणजे सोडवा प्रश्न तिचा काही जो काही असेल तो. तर बघा ना, बाप्पा उद्या येणार आणि बाप्पांच्या आगमनाच्या आधीच जयाताई तिच्या घरी गेली, म्हणजे बाप्पांच्या त्यांच्या घरात पण आगमन होईल. ते पण बाप्पांना दहा दिवस बसवतात घरामध्ये, सर्व पूजाविधी करतात. तर आता पूर्ण फॅमिली मिळून बाप्पांची सेवा करेल आणि जे पण होतं ते चांगल्यासाठीच होतं असंच म्हणायचं. तर खूप आनंदात ती तिच्या घरी गेली आणि आतापर्यंत तुम्ही तिला खूप प्रेम आपुलकी दिली, त्याबद्दल खरंच खूप खूप मनापासून तुमचे धन्यवाद करते. आणि कसं आहे, संसार म्हटलं ना तर भांड्याला भांडं लागतं. घरोघरी मातीच्या चुली असतात, तुम्हालाही माहितीच आहे. छोटे मोठे किरकोळ वादविवाद होतात, तर त्यामुळे मग ते पण सर्व काही आता मिटलेलं आहे. आणि प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये काही ना काही टेन्शन असतं, ते पण कधीतरी दूर होतं. तर आपल्यासाठी रोजचा एक नवीन दिवस आपल्यासाठी काहीतरी एखादी चांगली बातमी घेऊन येणार आहे असंच समजावं. पॉझिटिव्ह राहावं माणसाने, निगेटिव्ह राहू नये. आणि बऱ्याच ताईंचा काही गैरसमज पण झालेला असेल जया ताईंबद्दल, कारण ती खूप महिन्यांपासून इकडे होती म्हणून. तर ते पण आता तुमचे गैरसमज दूर झाले असतील. तर आता तुम्हाला जे काही होतं ते काही मी सांगू शकत नाही, पण जया तिच्या घरी गेली आणि खूप आनंदाने गेली, हेच खूप आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. तर चला आता आज आहे हरतालिका. तर मी केस धुतले, तसं पण माझ्या केसांना आहे ना खूप तेल लावलेलं होतं मी, तर मी केस धुतले हरतालिका असल्यामुळे तर केस धुवावेच लागतात. आणि आज दिवसभर उपवास करायचा, कालचा पण सोमवारचा उपवास, आज पण दिवसभर उपवास आणि रात्रीला पण उपवास, कारण हा उपवास आहे ना रात्री पण सोडत नसतात, डायरेक्ट उद्या सकाळी सोडायचा. आणि उद्या आहे गणेश चतुर्थी, तर बरेच जण गणेश चतुर्थीचा पण उपवास करतात. घरातील एक व्यक्ती कोणी पण उपवास करतात, जोपर्यंत बाप्पांची स्थापना होत नाही तोपर्यंत आपण उपवास करायचा. बाप्पा घरात आल्यानंतर नैवेद्य द्यायचा आणि नंतर मग आपण उपवास सोडायचा, असं पण असतं. आणि काही जण संध्याकाळी पण बाप्पांची स्थापना करतात, तर सकाळी हरतालिकेचा उपवास पण सोडून घेतात आणि नंतर संध्याकाळी बाप्पांना नैवेद्य करतात, तर असं पण करतात. तर आता उद्याचा व्हिडिओ तर तुम्हाला येईलच, खूप छान असणार आहे. आमचे बाप्पा तर तुम्हाला उद्याच बघायला मिळेल. आता मी थोडंसं आवरलं आहे, घरातली साफसफाई तर माझी सर्व काही आवरलेली होती. आणि इथेच टेबलवरती आम्ही नवीन गणपती बाप्पांची स्थापना करणार आहे.
तर म्हटलं चला थोडंसं पुसून घेतला टेबल, त्यावरचा जो काही पसारा होता तो उचलून घेतला. आणि बाप्पांचं मंदिर पण मला स्वच्छ करायचं आहे, कारण ॲक्रेलिकमध्ये पण बरीच धूळ गेलेली आहे, तर ते साफ करायला बराच वेळ जाईल. तर ते पण मी नंतर आता करेल. मिस्टरांना हाताशी घेऊन बाप्पांची मूर्ती काढून ते मंदिर साफ करावं लागेल. आणि आता आपल्या पूजाच्या घरी पण दोन तीन दिवस कार्यक्रम असणार आहे गौरींचा, तर खूप छान छान व्हिडिओ असणार आहे, ते पण तुम्हाला सर्व काही येतील. आणि आता मी बघू आता रेसिपीला पण सुरुवात करते. तर पहिली रेसिपी तर मी मोदकच बनवणार आहे पप्पांसाठी. तर आज मी काहीतरी ट्राय करते आज किंवा उद्याला, कारण उद्या तर खूप काही गडबड असेल माझ्या पाठीमागे, जमतं ना जमतं, त्यामुळे मोदक म्हटलं चला आजच तयार करून ठेवावे बाप्पांचे संध्याकाळी किंवा चार पाच वाजता. तर मग तुम्हाला रेसिपी पण शेअर करेन मी, कसे मोदक बनवणार आहे, कशाचे बनवणार आहे, तर नक्की बघा. चला म्हटलं आजचा व्हिडिओ थोडासाच पण छोटाच आहे, कारण व्हिडिओची आता इथेच एंडिंग करते. आजचा व्हिडिओ आवडला तर तुम्हाला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना हरतालिकेच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा.